यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी savita labade. तर आज आपण पाणीपुरी बनवणार आहे. तर मी ह्या घरी बनवलेल्या पुऱ्या आहेत, तर ह्या वाळवलेल्या आहेत बघा, चांगल्या छान कडक अशा वाळलेल्या आहेत. आता ह्या आपण तळून घेणार आहे. तर इथे तेल तापलेलं आहे. आता आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहे. दोन दोन करून तळून घ्यायचे छान. हे बघा कशा टम फुगलेल्या आहेत. याचप्रमाणे आपण ह्या सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. बघा किती छान झालेल्या आहेत. हे बघा आपल्या पाणीपुरीसाठी पुऱ्या तयार आहे. घरच्याघरी बनवा, अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीत ह्या. तर इथे मी चिंच भिजायला घातलेली होती रात्री, चांगली चिंच भिजलेली आहे. आता ही आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. छान बारीक पेस्ट करून घ्यायची याची. बघा आता याच्यामध्ये मी 1 चमचा जिरे टाकलेले, हे सुद्धा मी मिक्सरमधून बारीक करून घेते. आधी थोडंसं केलेलं आहे. हे बघा हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता हे चांगलं गाळून घ्यायचंय. आता हे चिंचेचं पाणी जे आहे ते आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचंय. आता याच्यामध्ये पाणी घ्यायचंय, आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घ्यायचंय. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे, गूळ आणि 2 चमचे साखर. साखरेने जरा पाण्याला चमक येते. आता याच्यामध्ये जिरे आणि चाट मसाला टाकून घेतलेला आहे. हे आपण असं चांगलं हलवून घ्यायचं आहे गूळ वितळेपर्यंत. छोटा बारीक चमचा पण लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ. हे बघा झालेलं आहे आपलं, हे चिंचेचं पाणी झालेलं आहे. आता हे आपण हिरवी चटणी करून घेऊया. आता याच्यामध्ये आपली कोथिंबीर, पुदिन्याचे पानं, कढीपत्त्याचे पानं, आलं आणि 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हे आपण बारीक करून घेणार आहे हिरवी चटणी. हे बघा, हिरवी चटणी तयार झालेली आहे. आता यातले आपल्याला 2 चमचे साईडला काढून घ्यायचे. तर इथे मी 1 वाटी मूग घेतलेले आहे. इथे मी 1 वाटी मूग घेतलेले आहे, चांगले मोड आलेले आणि मी चांगले शिजून पण घेतलेले आहेत ते. आता ह्या वाटीमध्ये हे काढून घ्यायचे. त्यामध्ये आपण जी चटणी साईडला ठेवलेली आहे ती चटणी टाकून घ्यायची आणि चांगले हलवून घ्यायचे. पौष्टिक असतात हे मूग. आता हे मी इथे बटाटे घेतलेले आहेत, 5 बटाटे आहेत. हे आता बारीक करून घ्यायचे, शिजून घेतलेले आहेत मी. तर हे बघा, असे बारीक करून घ्यायचे. आता यामध्ये सुद्धा आपल्याला एक अर्धा चमचा चाट मसाला आणि थोडीशी अगदी 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. हे आता आपल्याला पुन्हा एकत्र करून घ्यायचे. जास्त तिखट नाही, लहान मुलं खातात म्हणून जास्त तिखट नाही करायचं. तर हे बघा, मी पाणीपुरीसाठी एवढं बनवलेलं आहे. मी ही शेवसुद्धा घरीच काढलेली आहे, थोडीशी आपल्याला लागती म्हणून तेवढीच काढलेली आहे. आणि खारी बुंदी बनवलेली आहे, ही हिरवी चटणी बनवलेली आहे आणि ही बटाट्या चटणी, हे हिरव्या मूग आणि चिंच आणि गूळ ह्याचं पाणी बनवलेलं आहे. आणि हा आपल्या मार्केटमध्ये पाणीपुरीचा मसाला मिळतो, तो मसाला घेतलेला आहे. तर बघा, हे सर्व मी असं घरच्या घरी बनवलेलं आहे. आणि ह्या पुऱ्यासुद्धा तुम्ही पाहिलेल्याच आहेत मी कशा बनवलेल्या आहेत त्या. तर हे बघा, आता आपण पाणीपुरी खाणार आहे. लहान मुलांना असंच झालंय, कधी मी पुरी खाईल आणि कधी नाही. पाणीपुरी खाण्यासाठी फार सारखे विचारतात, आई झाली का पाणीपुरी, आई झाली का पाणीपुरी. आता इथे ह्या पुऱ्या मी फोडून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पहिल्या स्टार्टिंगला मोड आलेले मूग ठेवायचे आहेत. आता हे मूग भरून घेतलेले आहेत. आता बटाटा घ्यायचा आहे. हे बघा, सर्व बटाटा भरून घेतलेला आहे. आता आपल्याला ही चटणी भरून घ्यायची. तर आता त्यासाठी हिरवी चटणी बनवलेली ती टाकून घ्यायची. आता गुळाचं पाणी टाकून घ्यायचे.
आता हे गुळाचं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यावर आता घरी बुंदी काढलेली आपण खारी बुंदी काढून घेतलेली आहे. घरच्या घरी छान अशी पाणीपुरी तयार होती. त्यावरून शेव, आणि जर का तिखट पाहिजे असेल तर तुम्ही अजून हिरवी चटणी त्यावर घेऊ शकता. आता याला घरी बनवलेली शेव आहे म्हणून, नाहीतर 0 नंबरची शेव मिळते ती आणून घेतली तरी चालेल. खूप छान अशी आपली पाणीपुरी तयार झालेली आहे. हे बघा, अतिशय सुंदर. तर मी ही पाणीपुरी घरच्या घरी बनवलेली आहे. बघा, तुम्ही सुद्धा अशी करून बघा, खाऊन बघा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही लाईक करा, प्रेस करा आणि मस्त खा, स्वस्त राहा. अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपी मी पुन्हा घेऊन येतच आहे. धन्यवाद. हे बघा, माझ्या नातवंडांना पाणीपुरी खायची खूप इच्छा झाली. सारखे म्हणतात, आई आपल्याला पाणीपुरी बनवना, पाणीपुरी बनवना. म्हणून मी घरच्या घरी अशी पाणीपुरी बनवलेली आहे मुलांसाठी. आवडली का रे पाणीपुरी?
हा. आमच्या आईला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमची आई आम्हाला रोज रेसिपी करते आणि काय काय खाऊ घालते. खूप छान झाली पाणीपुरी.